लोकसभेच्या चौथ्या टप्प्यामध्ये राज्यामध्ये सरासरी 59.64% एवढे मतदान झाले. यामध्ये कुठल्या मतदारसंघात किती मतदान झालं हे आता पाहूया. nandurbar loksabha मतदारसंघामध्ये 67.12% एवढं मतदान झालेलं आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये 53.65% एवढं मतदान झालेलं आहे. raver loksabha मतदारसंघामध्ये 61.36% एवढं मतदान झालेलं आहे. तर jalana loksabha मतदारसंघामध्ये 68.30% एवढं मतदान झालेलं आहे. Aurangabad loksabha मतदारसंघामध्ये झालेलं मतदान 60.73% एवढं मतदान झालेलं आहे. maval loksabha मतदारसंघामध्ये 52.90% एवढं मतदान झालेलं आहे. लोकसभा मतदारसंघामध्ये 51.25% एवढं मतदान झालेलं आहे. shirur loksabha मतदारसंघामध्ये 51.64% एवढं मतदान झालेलं आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये 62.76% एवढं मतदान झालेलं आहे. तर शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये 61.13% एवढं मतदान झालेलं आहे. तर beed loksabha मतदारसंघामध्ये सर्वात जास्त म्हणजे 69.74% एवढं मतदान झालं.